Hi, hello, good morning, welcome to my Anuved channel. Anuved चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ येत आहे डायरेक्ट मूवी थिएटरचा. तर आम्ही बिग बाजारला गेलेलो मूवी बघण्यासाठी. मम्मी, मी, पूनम आणि गुड्डी आम्ही चौघजण आणि साची होती आमच्यासोबत. तर माझी लहान बहीण जी आहे भाग्यश्री, ती आलेली होती मम्मीकडे. त्याच्यामुळे आदल्या दिवशी आम्ही प्लॅन केला की आपण सकाळी मूवी बघायला जाऊ असं. आणि आम्ही मॉर्निंग शोला आलेलो आहे नऊ वाजेच्या, त्याच्यामुळे तुम्हाला गर्दी काहीच दिसत नाही आहे. मोजून दहा ते पंधरा जण होतं. तर मॉर्निंग शोला आलो की मुलं शाळेत गेलेले होते, राघव, पिऊ, शिवांश, वेदिका, कारण त्यांचा टायमिंग येण्याचा प्रत्येकाचा वेगवेगळा होता. त्याच्यामुळे दुपारी आम्हाला काय ॲडजस्ट झालं नसतं, त्याच्या आम्ही मॉ त्याच्यामुळे आम्ही मॉर्निंग शोला आलेलो. तर मॉर्निंग शोला आलो आणि हा मूवी आहे अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई असा. मूवी संपल्यानंतर आम्ही कुठे गेलो तर तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्कीच बघा, कारण पुढे छान अशी एक गुड न्यूज आहे. मूवी संपण्यासाठी दहाच मिनिट बाकी होते आणि आंटीचा कॉल आलेला मम्मीला की कांचनला ॲडमिट केलं आहे असं. तर मागचा जो तुम्ही ब्लॉग बघितला डोहाळे जेवणाचा, तर हिचा असतो. तर आता तिचे डिलिव्हरीचं टायमिंग आलेलं आहे, तर तिला आता ॲडमिट केलेलं आहे. नववा महिनाच चालू होता, नवव्या महिन्यात डोहाळे जेवण केल्यामुळे लवकर डिलिव्हरीचं टायमिंग आला. तर इथे आम्ही सर्वजण म्हटलं मूवी संपल्यानंतर जाऊ तिला भेटायला असं. तर भेटायला गेल्यानंतर डॉक्टर बोलले की सी सेक्शन करावं लागेल आणि दोन वाजताच करायचं होतं. दोन वाजायला काय पंधरा वीस मिनिट बाकी होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथं थांबून घेतलं. तर चला आता बघूया तिला काय होतं, बेबी गर्ल या बेबी बॉय. आणि साचिकाला पण झोप आली येत होती खूप, ती रडत होती. तर भाग्यश्री तिला झोपवते आणि आता आम्ही सर्वजण इथे बसलेलो आहे. आता ती चालली आहे डिलिव्हरी रूममध्ये. तर चला बघूया काय होतं ते, काय गुड न्यूज मिळते ती.
नाही, बाहेरचा सपोर्ट नेहमी चांगला असतो आपल्या पेशंटला.
कसं वाटतंय?
आला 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 आला. दोन एकोणतीस.
आला आवाज.
आलाय आवाज.
आला आला, उठली पण काही. आला आवाज.
मुलाचा वाटतोय मला. तर ही गावले हॉस्पिटल, माझी, पूनम, दिव्या, आमची बऱ्याच जणांची डिलिव्हरी इथे झालेली आहे. म्हणजे वेदिका आणि राघव ह्याच हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. तर आम्ही आत्ता डिलिव्हरी रूमच्या बाहेर उभं आहे, सर्वजण वाट बघतोय. बाळ म्हणजे डिलिव्हरी झालेली आहे, बाळाचा आवाज पण बाहेर आलेला आहे. तर आम्ही सर्वजण हे करत होतो की मुलाचा असेल आवाज की मुलीचा मुलीचा आहे. तर मुलासारखाच आवाज येत होता सर्वांना. तर हे आहे बाळाचे पप्पा. तर आता डॉक्टर येऊन ते सांगतील बाहेर की मुलगा झाला आहे की मुलगी झाली आहे. तर चला बघूया.
मुलगा आहे, दोन वाजून अठ्ठावीस मिनिटं जन्माची वेळ व्यवस्थित आहे. वजन आहे दोन किलो सातशे. ओके, व्यवस्थित आहे. सुशीवर लक्ष ठेवायचं, बाळ कधी दम लागते, बाळ कधी कधी कंत, त्याच्यावर लक्ष ठेवायचं. ते नातेवाईक आहे का? अच्छा अच्छा, मुलगी आहे का? आधी येतात ना तुमचं बाळ येतात ना आमच्या इथे. व्यवस्थित आहे पण. हां,
अभिनंदन तुमचं पण
म्हणलं मुलाचाच आवाज येत होता. कॉंग्रॅच्युलेशन.
मुलगा झाला.
मुलगा मुलगा मुलगा.
जाऊ द्या, ती तिला मुलगा लागत होता. ती म्हणे घरच्यांना कुठं टेन्शन
तिला मुलगा
मग ते मुलगा झाला ती बरं
मा
काटा मुलगाच आहे.
मुलगा झाल्याबद्दल पेढा. सौरभचे आणि कांचनचे खूप खूप अभिनंदन.
मला मुलगी पाहिजे.
बाकीच्यांना सगळ्यांना मुलगी पाहिजे होती.
मामा झाले ना तरी.
अजून आलंच नाही बाळ बाहेर.
अहो इकडे आणतील ते हो.
चला आजीबाई. बाळाच्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळ एकदम व्यवस्थित आहे, छान आहे. तर अशा प्रकारे बाळ आता आणलेलं आहे बाहेर. आता आम्ही सर्वजण चाललो आहे बाळाला बघण्यासाठी.
रोज सकाळी बाळाला बघेल.
बाळ आलेलं आहे.
लावून घ्या, शॉल घ्या.
घरात बाळ येणार असले की खूपच सगळ्यांना एक्साइटमेंट असते. तर अशा प्रकारे तिची सुखरूप अशी डिलिव्हरी झालेली आहे आणि बाळ पण छान आहे, बाळाची आई पण चांगली आहे. बाळाला आणले पुढे आणि बाळाच्या आईला मागून आणणार आहेत. आणि इथं आम्ही सर्वांनी बाळाला घेतलं, बाळाला बघितलं आणि दवाखान्यात खूपच गर्दी होत झाली होती, त्याच्यामुळे आम्ही नंतर घरी निघून गेलो. त्याच्यामुळे व्हिडिओ काही जास्त मोठा झालेला नाही आहे. तर हे बाळाचे आजी आजोबा आहेत आणि त्यांच्या घरातलं हे पहिलंच बाळ आहे, त्याच्यामुळे ते खूपच आनंदी होते. त्यांना पण खूप आनंद झालेला होता. तर त्यांनी घेतलं बाळाला. तर चला आता व्हिडिओ काही जास्त मोठा नाही आहे, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.